शुभ सकाळ मित्रांनो, मी तेजस गोडे, तुमचं पुन्हा स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आज सकाळचे 7 वाजलेत आणि आज 7 तारीख आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला माहिती आहे गणपती घरी येणार आपल्या. सगळी तयारी सुरू आहे. तर खूप आज आनंद होतोय, खूप वर्षानंतर गणपती आपल्या घरी येणार आहेत. तर प्रत्येक कोकणी माणसाला किंवा प्रत्येक चाकरमानीला ओढ असते आपल्या गावी येण्याची. ती आज इच्छा पूर्ण होणार आहे एका वर्षानंतर. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि
1200 आहे, 1200 पॉकेट घेतला आहे पण द्यायला.
चला ये लवकर.
अरे वड्या चले श्रवण हो वड्या
गेले बाप्पा.
डेकोरेशन बघ, दुकान टाकला नाही, दुकान का बिल्डिंग आहे.
दुकान आहे, कारखाना काढलाय.
नाही तो.
पप्पा थांब, ये थांब, येतो आहे, थांब.
काय नाही याच्या पुढे वाजव पण नको.
बरोबर आहे.
हा ताशे कुठं काय ताशे घ्या.
ढोलबील काय नाही घेता तो. पाण्याचं काय नाही करायचं पाण्याचं.
मित्रांनो, बघू शकता आपण सर्व चाललोय गणपती आणायला आता. आपल्या वाडीतले लोक सुद्धा आहेत
आमचे बंधू पण.
आणि आमचे बंधू पण आहेत. अरे पाय लगेच सरकतोय इथून.
पाणी खायला बघ आता.
15 दिवसापूर्वी बॉडी कसली झाली होती माहिती आहे? आहे का नाही पण ढोल
काय ते कोणी आणला नाही.
कोणी असं काय सांगितलं का? वाजवायचं नाही, पैसे वगैरे द्यायचं वाचवायला वगैरे काय.
नाही
मग पोरं पण वाचून गेली ती.
माहिती काय आला, काय माहिती काय झालं.
अशाने जो ही व्हायचं.
तिकडे घेऊन आलेल ना.
ह्याच्या कधी मग ह्याच्यासोबत फोटो होता काल टाकला ना तो, मला वाटलं आज्यासोबत येतोस की काय.
नाही नाही,
तो फोटो टाकला होता ना का आला?
आम्ही काय शिकून.
ओके.
शेट. भेटेल ना, भेटेल ना. मस्त. मला भेटली वाटतं.
चल इथे इथे पाठी
सर्वात लेटच आहे.
ए, साईराज कुठे गेला? ए, साईराज, छत्री घेऊन ठेव आता. असा फक्त यांना घेऊन नको देऊ.
त्यांचे झाले त्यांनी घ्या.
अगरबत्ती द्या, अगरबत्ती.
गणपती पकडायला लाईन दिला.
झाडा झाला रे.
कसा जाडा झाला तूच जाडा झाला. त्या गणपती कधी घेणार तू?
त्यांना चिंबूल करते ना पप्पाच ना
तुम्हाला पकड आहे का?
पुढे पुढे जा.
हा ती पकड. हे बघ, हा पट्टा काढ.
सुनीता ह्याच्यात ये.
ये.
ए दादा इकडे तोंड कर, ह्याच्यात दिस. हे कुणाचा आहे हा? ए त्याच्या धर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया
हा, त्याच्या किती लाईक्स मिळतील त्याला?
मोरया.
मोरया.
काकाची पप्पाची सत्री सती विसरलो.
ओ पप्पा थांबा ना, आता घालतोय. तुम्ही पाठी जाता बाई.
काय करतोय?
पाठी तर मान मध्ये गेले. काय ऐकणारच नाही ते.
काहीतरी बोल की नाही.
बोललो मी.
आमच्या गणपती सांगितलंच नाही हे आमच्या गावचे.
बाय त्या पप्पांना म्हणून दादाच बरोबर या एकदम कोणतरी.
त्याला सांग व्हिडिओ शूटिंग करे.
एक साईडला जातो रे, एक साईडला सरकले. चिखल आहे मागं.
गणपती बाप्पा बोल काय रे? मंगल मूर्ती.
ढेर झाला का ढेर?
अरे बरं फिरव ना, कॅमेरा फिरतोय कुठे?
फिरतोय तो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तेव्हा आमची काढू नको, नंतर ते कट होते तिथून, तेवढीच दिसते फक्त.
नाही रे बाबा, पूर्ण आहे चल.
सगळे व्हिडिओ बघितलेले आहे.
आम्ही कुठे दिसतच नाही.
दाखव व्हिडिओ मध्ये दिसत नाही तो.
एकात कुठेतरी चुकता दिसली असेल तर, नाही तर ते बाकी सगळे कट होत ते.
हा कशा होतील?
अगरबत्ती पण कोणता लावीत गेला.
गणपती बाप्पा. काढ फोटो काढतोस की व्हिडिओ?
अरे घातली मी, थांब थांब.
ठीक आहे, धन्यवाद आमचा फोटो काढल्याबद्दल.
हा.
मंडळ आभारी आहे.
पाकाडी सरते, पाय पाय सरतात. काढला
जाऊन माती नाही चालू कर. काय काय हा तू बोलून द्या. ए कोणी माती आमची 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 बा
पपया. जरा असा हात पकडून ठेवा फक्त.
तू मम्मी जा. हा
मनीष दर्शन ये रे.
फोकस तर काय
पाठी घे, पाठी घे. अजून पाठी घे, अजून पाठी घे.
त्याला मागे जागा आहे काय?
ते काळ्या कोण तुमचा हा उठलं.
ये इकडनं क्रॉस होते पाठ. हा इकडनं इकडनं क्रॉस होते. राहू दे राहू दे राहू दे.
संगीता पण पियाले श्रवणचं नाव श्रवणला तर दिलेलं नाही.
अरे काय उशिरा माणूस आहे. पाणी
वरनं पडतात ना. हा बघा असंच ठेव.
हे ग्लास मध्ये पाणी होता अर्धा जमिनी गेला.
आणि कालचा पेपर होता तो कोणता होता? तो काल पेपर बघ होता समुद्राचा.
श्रवण विचारला होता, तो बोला पी तो आंघोळ गेला होता ना.
मी सर्वांना टोपी लावली.
हा पण त्यातलाच आहे, असाच ठेवा. तोपर्यंत हे हारबीर सगळं घालून घेऊ शकता ना?
पूजा घातल्या भांडे जेवढे घातले.
हो ही बघ.
काजल दुर्वाने गेले काय?
मित्रांनो, सगळ्यांच्या घरी गणपती आले फायनली. तर आमच्या घरी पण आलं आहे. तर आमच्याकडे गणपतीला नक्की या आणि आपल्या चॅनलवरती असंच नेहमी राहा.
टोपी नाही आपल्याकडे.
बाली लागते मला इथे भाव इकडे कुठे.
थांब पप्पा, थांबा थांबा. काय करायचं तुला? फोटो काढायचा.
सगळं गेलं.
नको जरा.
चप्पल, तुझी चप्पल
घे जरा खाली घे.